उद्धव ठाकरेंनी केली या मोठ्या नेत्याची हकालपट्टी. उद्धव ठाकरे प्रचंड संतापले. मातोश्रीवर नेमकं काय घडलं? आताची सर्वात मोठी बातमी. साळवींचे आरोप, ठाकरेंशी भांडण, मातोश्रीवरच्या वादावर विनायक राऊत यांची पहिली प्रतिक्रिया. कोकणातील लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातील राजन साळवी यांच्या पराभवावरून मातोश्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत शनिवारी रात्री त्यांची खडाजंगी झाली. माझा पराभव विनायक राऊत यांच्यामुळे झाला असा थेट आरोप राजन साळवी यांनी ठाकरे यांच्याजवळ बोलताना केला. त्यानंतर आता विनायक राऊत यांनी सगळ्या वादावर प्रतिक्रिया दिली आहे. लांजा राजापूर मतदारसंघातून 3 वेळचे आमदार राजन साळवी यांचा यंदाच्या विधानसभा मतदारसंघात किरण सामंत यांनी पराभव केला. झालेल्या पराभवाला विनायक राऊत जबाबदार असल्याचं सांगून त्यांचं मत असून त्यांनीच किरण सामंत यांना आतून मदत केल्याचा त्यांचा आरोप आहे. निवडणुकीच्या पराभवानंतर आरोप प्रत्यारोप करणे हे आता फॅशन झाले आहे, अशा शब्दात माजी खासदार विनायक राऊत यांनी राजन साळवी यांच्या आरोपांना उत्तर दिले. या आरोपीची फार दखल घेण्याची गरज नाही. आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे. येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पुन्हा मशाल पेटवायची आहे, असे विनायक राऊत म्हणाले आहे. उद्धव ठाकरे यांच्या भेटीवेळी राजन साळवी यांच्यासोबत तालुका प्रमुख मुंबई आणि स्थानिक संपर्क प्रमुख उपस्थित होते. यावेळी लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातील साळवी यांच्या पराभवावरून दोघांमध्ये चर्चा असताना राजन साळवी यांनी विनायक राऊत यांच्यावर पराभवाचे खापर फोडले. तसेच विनायक राऊत यांच्याबद्दल उद्धव ठाकरे यांच्याकडे तक्रारींचा पाढा वाचला. यावरून उद्धव ठाकरे प्रचंड संतापले. मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राजन साळवी यांचाच पानोतरा केल्याचं सांगितलं जातं. तुमच्या पराभवाला विनायक राऊत जबाबदार असतील तर मग त्यांचा पराभवाला तुम्ही जबाबदार नाही का, असा उलट प्रश्न ठाकरे यांनी विचारला. त्यावर राजन साळवी यांनी विनायक राऊतांना 21,000चं लीड दिल्याचं सांगत मी त्यांच्या पराभवाला जबाबदार कसा असेल असा प्रतिप्रश्न केला. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे हा पेच कसा सोडवणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.